ताई, तू आमच्या शाळेमध्ये आलीस तर तुम्हाला तुला आमच्या शाळेमध्ये काय आवडलं? अं, तुला आमची शाळा जर आवडली असेल तर ती काय आवडली?
शाळा तर जेव्हा मी गेटवर आली त्यावेळेलाच मला खूप सुंदर वाटलं की विद्यार्थ्यामध्ये खूप शिस्त सगळ्या शिक्षकांनी लावलेली आहे आणि सगळे जे विद्यार्थी आहेत ते एकदम शिस्तबद्ध आहेत. त्यानंतर तुमचा जो परिपाठ होता तो सुद्धा मला खूप आवडला, कारण तुमच्या परिपाठामध्ये कोणत्याही शिक्षकानं हस्तक्षेप केला नाही. तुम्ही ज्या सगळ्या मुली आहेत, मुली मुले आहेत, ते सगळ्यांनी स्वतः तिथं स्टेजवर आपलं जे परिपाठ आहे ते सादर केलं आणि इतकं सुंदर पद्धतीनं ते सादर केलं, मला खूप आवडलं. आणि इथलं जे निसर्गरम्य वातावरण आहे हे सुद्धा आवडलं. त्यानंतर जेव्हा परिपाठ झाला आपलं, त्यावेळेला आपण जेव्हा क्लासमध्ये एंटर केलं, क्लासमध्ये सुद्धा इतकी शिस्त सरांनी लावली आहे की तुम्ही स्वतः ते वाचायला सुरुवात केली. एक जसं सरांनी सांगितलं असेल की दोन पान लिहून झाल्या, दोन पान वाचून झाल्यानंतर दुसऱ्यांनी वाचायचं, ते सुद्धा मला खूप आवडलं. कारण वाचनाची सवय ही प्रत्येकामध्ये असायलाच पाहिजे आणि तुमच्यातून ते एक जे आहे सवय, मला सुद्धा असं वाटलं की नाही, आता कसं आहे, माझे जे शिक्षकीय आहे त्यामध्ये मला खूप वेळ जातं म्हणून ते वाचन होत नाही. पण आज मला असं वाटलं तुमचं जे वाचन पाहून की मी सुद्धा वाचायला पाहिजे आणि ती सवय, वाचनाची सवय माझ्यामध्ये सुद्धा मी लावायला पाहि-, लावायला पाहिजे. त्यानंतर जे बाकीचे टीचर स्टाफ आहे आपले, अ, अ,
कुलकर्णी सर.
खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतात आणि त्यामुळे सुद्धा इथचं जे टीचर स्टाफ आहे ते सुद्धा खूप चांगलं आहे, विद्यार्थी सुद्धा चांगले आहेत आणि सगळं इथचं वातावरण सुद्धा मला खूप आवडलं. आणि इथं मला आल्यावर इतका आनंद झाला आहे, मी हे व्यक्त करू शकत नाही, पण खूपच खरंच मला खूप चांगलं वाटलं.
Thank you ताई. ताई, तू अं, आम्हाला शिक्षणाबद्दल काय सांगशील? शिक्षणा.